अरे अरे रे बघा पंढरपूरमध्ये किती भयंकर प्रकार घडलेला आहे. तर व्हिडिओ त्यासाठी तुम्हाला शेवटपर्यंत बघायला लागेल. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. तर आपण काय प्रकार घडलेला आहे ते नक्की शेवटपर्यंत दाखवणार आहे. तर रामकृष्ण हरिमाऊली आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण विठ्ठल मंदिराचं संपूर्ण दर्शन घेणार आहे. नामदेव पायरीपासून ते विठ्ठल मंदिरापर्यंत म्हणजे चारी बाजूचं दर्शन घेणार आहे आपण. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि जे कोण नवीन आहे त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अजूनही आपले बाकीचे व्हिडिओ अपलोड केलेले ते नक्की शेवटपर्यंत बघा. ते पण व्हिडिओ कसे वाटतात ते कमेंट करून सांगा. तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण एकच हेतू बनवलेला आहे की तुमचं होता येईल तेवढं आषाढवारीच्या निमित्तानं पंढरपूरचं दर्शन घडवून आणण्याचा. यामध्ये कोणताही प्रकार घडलेला नाही. तर मी त्या ठिकाणी गेल्यानंतर व्हिडिओ करायला गेलो आणि पावसाच आला, त्यामुळे आपण असा टायटल आणि असा थंबनेल टाकलेला आहे की विठ्ठल मंदिरापाशी असे प्रकार घडले म्हणून. तर गेलो आणि भरपूर मोठा पाऊस आला मित्रांनो. तर पंढरपूरचं दर्शन घडवून आणण्याचा हेतूनच व्हिडिओ बनवलेला आहे. या माध्यमातून कोणीही चुकीचा अर्थ काढू नये आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि अजूनही आपण बाकीचे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत ते पण नक्की शेवटपर्यंत बघा आणि आपले व्हिडिओ कसे वाटतात ते कमेंट करून सांगा मित्रांनो. आणि
वर चढले पण.
पाया पडना, पाया पडना.
नमस्कार.
आपला व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा आणि जे कोण नवीन होतं त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओचा हेतू हीच होता की तुमच्यापर्यंत पंढरपूरचं गड दर्शन घडवून देण्याचा. तर व्हिडिओचा चुकीचा अर्थ कोणी काढू नये. तर जे कोण नवीन होतं त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका ना. अजूनही बाकीचे व्हिडिओ अपलोड केलेले ते नक्की शेवटपर्यंत बघा, कशा वाटते ते कमेंट करून सांगा. रामकृष्ण हरी.